राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. दिवसभरामध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत. आपण santosh Deshmukh यांची जी निर्घृणपणे अत्यंत क्रूरपणे जी हत्या झालेली, त्या हत्येसाठी दिवसभरामध्ये काय काय घडामोडी घडलेत, CIDची एंट्री झालेली आहे बीडमध्ये, बीडच्या SPंनी काय आदेश दिलेत या, आणि सगळ्यात महत्त्वाचं अतिमहत्त्वाचं walmik karad जे आता सध्या फरार आहे त्याच्या पत्नीची 2 तास चौकशी CIDने केलेली आहे. Walmik Karadच्या बॉडीगार्ड जे आहेत ह्या बॉडीगार्डची देखील चौकशी केलेली आहे. अजून अजित पवार गटाच्या ज्या जिल्हाध्यक्ष आहेत यांची देखील चौकशी केलेली आहे. चौकशी केली म्हणा किंवा त्यांच्याकडनं माहिती घेण्याचा CIDनं प्रयत्न केलेला आहे. CIDचे अगदी वरिष्ठ अधिकारी <clears throat> या सगळ्या केससाठी उतरलेले आहेत बीडमध्ये आणि असं सांगण्यात येते की CIDची एक टीम किंवा 2-3 टीम ह्या walmik karad यांच्या मागावर आहेत. सगळ्या गोष्टीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया, नक्की काय काय घडलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या 28 तारीख आहे आणि उद्या 28 तारखेला संपूर्ण बीड जिल्ह्यातून मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, सगळा OBC समाज असेल, कुठल्याही जातीला ॲड न करता सगळ्या समाजाकडून सर्व पक्षाकडून उद्या santosh Deshmukh यांना न्याय मिळण्यासाठी आणि उर्वरित राहिलेले जे आरोपी आहेत ते अजूनपर्यंत फरार आहेत, त्यांना अटक करण्यासाठी लवकरात लवकर उद्या बीड बंद आहे. उद्या बीडमध्ये सगळ्यात मोठा जनसमुदाय रस्त्यावरती उतरणार आहे, आंदोलन करणार आहे आणि या जनसमुदायामध्ये आंदोलनामध्ये बरेच मोठमोठे राजकीय चेहरे देखील असण्याची शक्यता आहे. सगळ्यात मोठा चेहरा म्हणजे शरद पवार आहेत, suresh dhas आहेत, संदीप क्षीरसागर आहेत. शरद पवार आले तर त्यांच्या आजूबाजूचे सगळे नेते आले जवळपासचे. <clears throat> मला वाटतं अंजली दमानिया ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत त्या ह्या केससाठी अत्यंत आग्रही होत्या, त्या देखील त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बीडमध्ये जे दबून राहिलेली सामान्य जनता आहे या निमित्तानं त्यांना एक बळ येणार आहे आणि ती बळ आल्यामुळं या निमित्ताने का होईना या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. आता उद्याचं आंदोलन, उद्याचा मोर्चा हा कशा प्रकारे पार पडतोय हे बघणं फार इंटरेस्टिंग होणार आहे. किंवा कारण या ठिकाणी जसं सांगितलं जातं की दहशतीचं वातावरण आहे, तर या दहशतीचं वातावरण हे आंदोलन चिरगळण्यासाठी कुठं काही प्रयत्न करत आहे का हे देखील फार इंटरेस्टिंग आहे. आणि त्यानुसार SPंनी पूर्ण जिल्ह्याची व्यवस्थितपणे काटेकोरपणे तपासणी केलेली, पाहणी केलेली आणि आपापले पोलीस कर्मचारी ज्या ज्या ठिकाणी सेन्सिटिव्ह आहेत अशा ठिकाणी सगळ्या ठिकाणी डिप्लॉय केलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की CID या केसमध्ये CID तपास करते. जसे की सभागृहामध्ये देखील कुणीतरी मागणी केली होती आणि त्यांच्या मागणीला यश आलेलं, ते हे तपास इथं राज्याचं पोलीस न करता CIDचे अधिकारी करतील. त्याच्यानुसार गेल्या 2 दिवसापासून CID या पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये ॲक्टिव्ह झालेली प्रचंड प्रमाणामध्ये. अगदी त्यांचे संचालक म्हणजे खूप मोठ्या मोठ्या प्रमाणाचे अधिकारी या ठिकाणी बीडमध्ये उतरलेले आहेत. कारण तुम्हाला जितकी सोपी ही केस वाटते तितकी ही सोपी केस नाही आहे.
त्यातल्या त्यात suresh धसांनी आज 9 अब्ज रुपये हे त्यांच्या एका मतदारसंघातील एका व्यक्तीच्या नावे ट्रान्झॅक्शन झालेलं आपल्याला समजतंय, हे suresh dhas यांनी सांगितलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 1 करोड रुपयाचं जरी ट्रान्झॅक्शन झालं ना मोठं, तरी पण त्या ठिकाणी इन्कम टॅक्सवाल्यांची नजर पडते. इतकं मोठं ट्रान्झॅक्शन का झालं? 100 कोटी झालं असेल तर लगेच आपले EDचं नजर पडते. मग इकडे 9 अब्ज रुपयाचं ट्रान्झॅक्शन होतं एका व्यक्तीच्या नावावरती. हे पैसे कोणाचे आहेत, कुठून आले, कसे वापर झाले, याचं कुठे गेले, ह्याचं काहीच माहिती नसावं EDला, CBIला, CIDला. सगळे गपचूप आहेत. हे suresh dhas यांनी प्रकरण काढलं आणि या ट्रान्झॅक्शन संदर्भाची माहिती बीडचे जे नवीन आले ते SP आहेत कावत यांना दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी बरेच आज आरोप केलेले आहेत. वाळू माफिया, राख जे फ्लायश असते ना, फ्लायश राख, ह्याचा देखील सगळ्यात मोठा तिकडं रॅकेट आहे म्हणलं जातं. परत जमिनीवर हडपणे, असे जेवढे दिवस ते हे उशीर होत चालले ना तेवढे प्रकरणं बाहेरच चाललेत. आणि खरं तर आज 17वा 18वा दिवस आहे असं बोलायला नाही पाहिजे, परंतु ज्या घरामध्ये हे सगळं घडलं ना त्या घरातल्यांची जाऊन एकदा तरी देवेंद्र फडणवीस साहेबांनी विचारपूस करायला पाहिजे होती. राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत, ते सोडा, तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, गृहमंत्री तो पार्ट सगळं वेगळं. ज्या तुम्ही BJPला तुमचे आईबाप समजता त्या BJPचा एक कार्यकर्ता तो santosh Deshmukh होते, तुमचा BJPचा बूथ प्रमुख होता. त्या बूथ प्रमुखाची तर इतक्या निर्घृणपणे आणि बोलायला शब्द नाहीत, इतक्या घाणेरड्या पद्धतीनं त्या माणसाला मारला असेल तर आत्तापर्यंत तुम्हीच काय, तुमच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील त्या ठिकाणी जाऊन भेट देणं गरजेचं होतं. पण तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांच्या प्रती किती तुमचं प्रेम आहे, समर्पण आहे, हे तुम्ही ह्या गोष्टीतून दाखवून देता. तुम्ही आजपर्यंत हिंमत केली नाही की त्या गावात जाऊन त्या परिवाराला भेटण्याची. एकतर तुमच्यासाठी ही गोष्ट इतकी मोठी नाही आहे, फार किरकोळ गोष्ट आहे असं सिद्ध होतं, किंवा तुम्ही जाणून बुजून त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करताय. ह्याचं खरं काय आहे ते तुम्हीच कारण सांगा. पण सामान्य जनतेच्या मनामध्ये असं निर्माण व्हायला लागलं की इतका निष्ठुर मुख्यमंत्री असा कसा राज्याला मिळाला की इतकी भयानक घटना घडल्यानंतर देखील त्या पीडित कुटुंबाला भेटण्याची हिंमत करत नाही आहेत आमचे मुख्यमंत्री. अहो, आपल्याला सगळ्यात जास्त मेजॉरिटीने या राज्याने निवडून दिले, मुख्यमंत्रीपदी बसवले, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. तुम्ही लाडकी बहीण जी योजना पूर्ण राज्यामध्ये गाजवली, फिरवली आणि त्या लाडक्या बहीण योजनेच्या नावावरती तुम्ही प्रचंड मतं मिळवली. त्याच लाडक्या बहिणीच्या घरामध्ये एका भावाचा मृत्यू झालेला आहे आणि साधंसुद्धा नाही, हत्या झालेली आहे. त्या लाडक्या बहिणीचं कुंकू पुसलेलं आहे. त्या लाडक्या बहिणीची विचारपूस करायला देखील तुम्ही त्या ठिकाणी पोचला नाही. सर्वसामान्यांच्या मनामध्ये काय तुमच्याबद्दलची प्रतिमा निर्माण होते तुम्हाला समजतंय? साधी साधी लोकं बोलतात की इतका निष्ठुर मुख्यमंत्री कसा काय आम्हाला भेटला, इतकी भयानक घटना घडल्यानंतर देखील त्या ठिकाणी जायची कोणी हिंमत करेना.
तुम्ही मुख्यमंत्री म्हणून सोडा, तुमच्या पक्षाचा जो बूथ प्रमुख होता, कार्यकर्ता होता, त्या कार्यकर्त्याची अशा प्रकारची हत्या झालेली आहे. suresh dhas सोडले तर इतर कुठलाही BJPचा आमदार त्या विषयी बोलायला तयार नाही आहे, ना कुठला मंत्री त्या ठिकाणी जायला तयार नाही आहे. तुम्ही आज गृहमंत्री आहात, मुख्यमंत्री आहात, आजपर्यंत 17-18 दिवस झाले एखाद्या आरोपीला तुम्ही अटक नाही करू शकत त्या केसमधल्या. 3 आरोपी तुम्हाला अजून सापडत नाही आहेत. आज त्या जिल्ह्यातल्या सामान्य घरातल्या एखाद्या माणसाला जाऊन भेटा, त्या बोला त्या माणसाशी, आज ती माणसाला बोलायची देखील हिंमत नाही आहे, कोण कधी येऊन कुठून घरात घुसून मारल म्हणून. इतकी भयान परिस्थिती या राज्यामध्ये झालेली असताना, या जिल्ह्यामध्ये झालेली असताना तुम्ही जर तुमच्याकडनं असं बोललं जात असेल की जर विरोधक त्या ठिकाणी पर्यटनासाठी जातात, अहो निमित्त त्या निमित्तानं ते जातात तरी पर्यटन करण्यासाठी, तुम्हाला काही रेड कार्पेट टाकायला पाहिजे बीडमध्ये त्या ठिकाणी पर्यटनाला जाण्यासाठी, का तुमच्या नेत्यांना, सगळ्या BJPच्या नेत्यांना सगळ्यांना रेड कार्पेट टाकायला पाहिजे त्या ठिकाणी, तेव्हा तुम्ही त्या ठिकाणी तुमचं हेलिकॉप्टर विमान उतरेल. इतकंही निष्ठुरपणा चांगला नाही आहे. उद्या 28 तारखेला राज्यातला सगळ्यात मोठा हा मोर्चा असेल असं बीडवासियांकडून सांगितलं जाते. उद्या प्रचंड प्रमाणामध्ये मोठमोठे VIP लोक येणार आहेत. VIP काय या, आणि साधी सरळ गोष्ट सांगतो मित्रांनो, <clears throat> हा मोर्चा कुठल्याही जातीचा नाही, हा मोर्चा कुणाला हिरो बनवण्यासाठी नाही, हा मोर्चा त्या मुलीच्या बापाला न्याय मागण्यासाठी आहे. ती मुलगी काल हंबरडा फोडला हो तिने सगळ्या गावकऱ्यांसोबत, सगळ्या सर्वपक्ष बैठकी झाली त्या बैठकीमध्ये, आणि निर्लज्जपणाचा कळस म्हणावा लागेल. एखाद्या मुलीचा बाप मेलाय आणि त्या बापाला न्याय मिळावासाठी एखाद्या मुलीला रस्त्यावरती उतरून आंदोलन करावं लागतंय, ह्याच्यापेक्षा निर्लज्जेची गोष्ट कुठली, शर्मेची गोष्ट ही, अभिमानाची आणि अभिनंदनाची गोष्ट नाही आहे. विचार करा जर त्या घरातल्यांना काय वाटत असेल, त्याचा भाव, त्या santosh Deshmukh च्या भावाची परिस्थिती काय असेल, त्या बिचाराचा भाऊ मेलाय, तिथं भावाची हत्या झालेली इतक्या बेकारपणे, आणि त्या भावाच्या आरोपीला, हत्या करणाऱ्या आरोपींना पकडण्यासाठी त्याला आंदोलन करावं लागते. कसल्या प्रकारची आपण सुरक्षा देणार आहोत महाराष्ट्रातील जनतेला, कुठली गॅरंटी देणार आहोत आपण? त्याच्यामुळं असे डाऊट आहेत की उद्याचा मोर्चा, उद्याचं आंदोलन चिरगळण्यासाठी काही विशिष्ट लोकांकडनं प्रयत्न केले जातील. अशा प्रकारचा कुठलाही प्रयत्न न करता हे आंदोलन यशस्वी पण मागू द्या तरी हो, बोलू द्या तरी लोकांना, आंदोलन तरी करू द्या, तेही बंदी करता तुम्ही. उद्या आपण त्या ठिकाणी जावं, भेट द्यावी त्या परिवाराला, अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे मनापासून.
उद्याचा मोर्चा कशा प्रकारे हा पार पडणार आहे आणि जर उद्या कोणी विघ्न आणायचा प्रयत्न केला तर हा मोर्चाचं कसं प्रचंड रूप बघायला आपल्याला महाराष्ट्राला मिळेल हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि उद्याचा मोर्चा झाल्यानंतर जर आरोपीला अटक केले नसेल तर यापुढची काय कारवाई करायला पाहिजे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.